बांधवांनो, सस्नेह जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांची जगातील पहिली शिवजयंती महात्मा फुले यांनी साजरी केलेली आहे. शिवजयंतीचे खरे जनक हे क्रांतीसूर्य महात्मा फुले आहेत. सन 1869 साली त्यांनी रायगडावर जाऊन सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचा शोध लावून, जी समाधी काट्याकुपाट्यामध्ये होते, अस्ताव्यस्त स्वरूपामध्ये तिथे अस्वच्छता होते, ती सर्व साफसफाई त्यांनी करून छत्रपती शिवरायांची जगातील पहिली शिवजयंती त्यांनी साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जवळपास 1000 ओळीचा त्यांनी पोवाडा लिहिलेला आहे. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा गातो अशा प्रकारचे त्यांनी ते पोवाडा त्यांनी लिहिलेला आहे. त्यामुळे क्रांतीसूर्य महात्मा फुले हेच खरे छत्रपती शिवरायांच्या जयंतीचे जनक आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना गुरुस्थानी क्रांतीसूर्य महात्मा फुले मानत होते. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनीच आपल्या भारतातील मुलींना शिक्षणाची दारे खुली करून दिली. पुण्यातील भिडेवाड्यामध्ये सर्वप्रथम त्यांनी मुलींसाठी शाळा काढून त्यांना मोफत शिक्षण दिले. यामुळे मुलींच्या शिक्षणासाठी आणि शिवजयंतीसाठी खरे प्रयत्न करणारे, शिक्षक दिनाचे खरे मानकरी क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.